नमस्कार मित्रांनो, उद्या मानाचं महाराष्ट्र केसरी मैदान पार पडते, कोळे महाराष्ट्र केसरी मैदान. आणि याच मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर बकासुर सज्ज झाला आहे. त्याचबरोबर बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा तेजा देखील सज्ज झाला आहे. यांचे प्रेरणा कोण असतील? तेजा आणि बकासुर एकत्र पाहताना दिसतील का? तर मित्रांनो, बकासुरचा शंभर टक्के फिक्स पायरा माहीत नाही, पण नक्कीच मेहरबान किंवा विमान या दोन्हीपैकी एक दिसेल. बघूया. बकासूरसोबत छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि दहा सरकार यांचा सर्जा यांचे देखील नावं जोडण्यात येत आहेत. बघूया, यापैकीच एक बकासूरचा पायरा असेल. बघूया मित्रांनो, अलीकडे बकासूरचा शंभर टक्के पायरा फिक्स करत नाही, मामा नेहमीच धप्पा देतात, त्यामुळे काही सांगता येत नाही, पण नक्कीच या चारपैकी एक असण्याची दाट शक्यता आहे. विठ्ठल नानांचा तेजा, तेजाचा पायरा कोण असेल? तर तेजाचा पायरा घरचा साज पाहताना दिसेल, तो म्हणजे चिक्या. विठ्ठल नानांचा चिक्या पाहताना दिसेल. बघूया मित्रांनो, या जोडीला तुफान स्पीड लागतंय आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये चिक्या आणि तेजा पाहताना दिसले तर महाराष्ट्र केसरीचे मानकरी होतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. चला मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.